अनेकांना व्यवसाय तर सुरू करायचा असतो, पण व्यवसाय सुरू केल्यानंतर त्याचं Marketing कसं करायचं याच्याबद्दल काही माहिती नसते किंवा ग्राहक कसे मिळवायचे हा मोठा प्रश्न त्यांच्या पुढे असतो. आज मी तुम्हाला अशा पाच स्टेप सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमचा Business चांगल्या प्रकारे उभा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी चांगल्या प्रकारे ग्राहक मिळवू शकता. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. समजा की तुम्हाला एक व्यवसाय सुरू करायचा आहे. आता व्यवसाय काय सुरू करायचा, त्याचे प्रोडक्ट काय असणार आहेत, सर्व्हिस काय असणार आहेत याच्याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असते किंवा त्याचं प्लॅनिंग तुम्ही केलेलं असतं. पण व्यवसाय सुरू केल्यानंतर ग्राहक कसे मिळणार याच्याबद्दल बऱ्याच वेळेला आपल्याकडे काही प्लॅन तयार नसतो. तर मी तुम्हाला पाच स्टेप सांगतोय. त्यातली पहिली स्टेप आहे की व्यवसाय सुरू केल्यानंतर आपल्या जवळच्या लोकांना आपलं ग्राहक बनवायचं. आता हे जवळच्याच लोकांना का बनवायचं, कारण की जेव्हा आपण व्यवसायाचं Marketing करायला जातो, जेव्हा आपला व्यवसाय नवीन असतो तेव्हा सहजासहजी आपल्यावर कोण विश्वास ठेवत नाही, आपल्याला सहजासहजी कोण काम देत नाही. जेव्हा आपण एखाद्या ग्राहकाला पिच करतो तो आपल्याला ओळखत नसतो, तो आपल्यासाठी नवीन असतो. तो आपल्याला विचारतो आधी काय काम केलं आहे, तुमच्याबद्दल ग्राहक काय बोलतायत हे किंवा तुम्ही आधी काय काम केलं हे जाणून घेण्यात त्याला फार रस असतो. त्याशिवाय तो सहजासहजी तुम्हाला काम देणार नाही किंवा तुमची वस्तू किंवा सेवा खरेदी करणार नाही. म्हणून सुरुवातीला आपल्या जवळच्या लोकांना आपलं ग्राहक बनवायचं, कारण की जवळचे लोक आपल्याला ओळखत असतात. त्यांना आपला व्यवसाय काय आहे समजून सांगा, आपल्या वस्तू सेवा त्यांना समजून सांगा, त्यांना आपले ग्राहक बनवा. ते ग्राहक सहज बनतील, ते तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या वस्तू सेवा घेतील आणि त्यात काही कमतरता असेल तर ते प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतील. त्यांचे फीडबॅक घ्या, त्याच्यानुसार तुमच्या व्यवसायामध्ये सुधारणा करा आणि हे फीडबॅक सगळे गोळा केल्यानंतर एक चांगल्या प्रकारे तुम्ही तुमची वस्तू किंवा सेवा बाजारामध्ये आणू शकताय. आता पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना तुमचे ग्राहक बनवलं. आता दुसरी स्टेप करायची, ह्याच्यापेक्षा थोडं अजून बाहेरचे लोक आपले ग्राहक बनवायचे. तर हे कसं करायचं, आता जे तुमचे ऑलरेडी ग्राहक बनलेले आहेत, जे तुमच्या जवळचे लोक आहेत, त्यांना तुम्ही थोडी विनंती करू शकता की त्या लोकांनी त्यांच्या ओळखीच्या लोकांना तुमच्या व्यवसायाबद्दल थोडं सांगायचं किंवा तुमचं प्रमोशन करायचं. मग ते व्हॉट्सअप स्टेटसला ठेवणं असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर फॉरवर्ड करणं असेल, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमधल्या लोकांपर्यंत त्यांच्यामार्फत पोचू शकता.
दुसरी गोष्ट तुम्ही करू शकता, तुमचं गाव किंवा तुम्ही जिथे राहत असाल त्या एरियाला हळूहळू टार्गेट करायला सुरू करायचं ऑफलाईन Marketing च्या मार्गे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता तर छोटे छोटे पाम्पलेट प्रिंट करून ते पेपरमधून वगैरे वाटू शकता त्या पर्टिक्युलर एरियामध्ये. पुन्हा रिक्षा फिरत असते, रिक्षाच्या मागे तुमच्या व्यवसायाची एक जाहिरात तुम्ही लावून Marketing करू शकता. आता काय होतं, तुम्ही एक छोटा एरिया ह्यावेळी टार्गेट केलेला असतो, म्हणजे तुमच्या आसपासच्या लोकांना तुम्ही टार्गेट केलेलं असतं. आता तुमच्या आधीच्या कस्टमरनी तुमचं प्रमोशन केल्यानंतर ते त्यांच्या ओळखीचे असतात, म्हणजे तुम्हीसुद्धा इनडायरेक्टली त्यांच्या ओळखीचे झालेला असता. याच्यामध्ये ग्राहक येण्याचे किंवा ते नवीन लोक तुमचा ग्राहक बनण्याचे चान्सेस वाढलेले असतात. अशा प्रकारे तुम्ही तुमचा एरिया टार्गेट करून तेवढ्याच लोकांना तुमचं ग्राहक बनवू शकता. ही झाली दुसरी स्टेप. पहिली स्टेप अगदी लिमिटेड ओळखीच्याच लोकांना ग्राहक बनवायचं. दुसरी स्टेप आपलं गाव किंवा आपला एरिया आणि आपले जे आधी ग्राहक झालेत त्यांच्या ओळखीतल्या लोकांना आपलं ग्राहक बनवायचं. आता तिसरी स्टेप, आता तुम्हाला याच्यापेक्षा जास्त लोकांना टार्गेट करायचं, याच्यापेक्षा जास्त लोकांना तुमचं ग्राहक बनवायचं आहे, तर ते तुम्ही कशा प्रकारे करू शकता, तर सोशल मीडियाचा वापर करून तुमच्या वस्तू, तुमच्या सेवा यांचे वेळच्या वेळी फोटो सोशल मीडियावर टाकले पाहिजेत. सोशल मीडियावर अनेक लोकांना तुम्ही हळूहळू कनेक्ट झालं पाहिजे, तुमचे कनेक्शन्स वाढवले पाहिजेत. आता तुमचे आधी जे ग्राहक झाले त्यांचे तुमच्या वस्तूंबद्दल जे काही फीडबॅक आहेत ते रेकॉर्ड करा किंवा गुगल माय Business वर, गुगल मॅपवर ते रिव्ह्यूज घ्या आणि ते सोशल मीडियावर प्रमोट करा, व्हायरल करा. तुम्ही जो एरिया टार्गेट करताय त्या एरियातल्या लोकांना तुमची जाहिरात वारंवार त्यांच्या मोबाईलवर दिसली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही सोशल मीडियावर पेड कॅम्पेन करू शकता, सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे तुमच्या Business चं प्रमोशन करू शकता. ही झाली तिसरी स्टेप. याच्यातून तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे एक, एक साधारणपणे तुम्ही राहताय तिथून तुमचा एक जिल्हा तुम्ही एवढ्या ह्या प्रकारे तुम्ही कव्हर करू शकता आणि चांगल्या प्रकारे तुमचा Business चा जम बसू शकेल. आता तुम्हाला याच्या पण पेक्षा जास्त तुमच्या Business चा विस्तार करायचा आहे, खूप जास्त तुम्हाला आता कस्टमर मिळवायचे आहेत. ह्यावेळी काय करायचं, एक वेबसाईट बनवायची, कारण की प्रत्येक ठिकाणी तुमच्या व्यवसायाचं ऑफिस तुम्ही तयार नाही करू शकत. वेबसाईट हे तुमच्या ऑफिसचं काम इंटरनेटवर करते. कोणीही कुठूनही तुमच्या व्यवसायाबद्दल, तुमच्या वस्तूंबद्दल, तुमच्या सर्व्हिसेसबद्दल माहिती घरबसल्या घेऊ शकतं किंवा तुम्ही वस्तू विकत असाल तर ते घरबसल्या खरेदी करू शकतात ई कॉमर्स वेबसाईटच्याद्वारे. तर हे जे डिजिटल ऑफिस आहे म्हणजेच तुमची वेबसाईट आहे, याच्यामार्फत तुम्ही बऱ्यापैकी एरिया म्हणजे पहिल्या स्टेपला तुम्ही जवळच्या लोकांना कवर केलं, त्याच्यानंतर तुमच्या गावाला कवर केलं, त्याच्यानंतर जिल्ह्याला केलं. आता समजा की तुम्हाला राज्याला कवर करायचं आहे किंवा देशाला कवर करायचं आहे, तर अशा केसमध्ये तुम्ही वेबसाईटचा वापर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता. आता वेबसाईट फक्त बनवून उपयोगाचं नाही, त्याचं सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन केलं पाहिजे, त्याचंसुद्धा Marketing केलं पाहिजे. तर तेव्हा तुम्ही गुगल सर्चमध्ये याल. मग जेव्हा तुम्ही गुगल सर्चमध्ये याल, लोकं तुम्हाला सर्च करतील आणि वेबसाईटच्या मार्फत तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील, तेव्हा अजून तुमचा ग्राहक वाढेल, अजून तुमचा Business वाढेल. आता हे बऱ्यापैकी तुम्ही चांगल्या प्रकारे जम बसवलेला असतो, चांगल्या प्रकारे तुमचा व्यवसाय उभा राहिलेला असतो. आता पाचवी स्टेप येते ते तुमच्या व्यवसायाला एक आयडेंटिटी द्यायची, म्हणजे तुमच्या व्यवसायाला लोकांनी एक ब्रँड म्हणून बघितलं पाहिजे, तुमच्या व्यवसायाचं ब्रँडिंग झालं पाहिजे. तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत ब्रँडिंगमध्ये, त्या तुम्हाला कोणत्या गरजेच्या आहे, तुमच्या व्यवसायाला कोणत्या गरजेच्या आहेत, ह्याचा अभ्यास करून त्या त्या ॲक्टिव्हिटी तुम्ही ब्रँडिंगमध्ये करू शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्या व्यवसायाला एक आयडेंटिटी मिळेल, एक ब्रँड म्हणून लोक तुमच्या व्यवसायाकडे बघू लागतील. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, इन्फ्लुएन्सर्सची मदत घेऊन तुमच्या व्यवसायाचं प्रमोशन करू शकता, जेणेकरून एक चांगल्या प्रकारे तुमच्या व्यवसायाबद्दल लोकांच्या मनात एक ब्रँड म्हणून इमेज तयार होईल. तर अशा प्रकारे तुम्ही शून्यातून सुरू केलेला व्यवसाय एक ब्रँडपर्यंत नेऊ शकता. साध्या सिंपल पाच स्टेप आहेत. सुरुवातीला जवळच्या लोकांना ग्राहक बनवायचं, त्याच्यानंतर त्यांच्या जवळच्या लोकांना, तुमच्या गावातल्या लोकांना, तुमच्या एरियातल्या लोकांना ग्राहक बनवायचं, त्याच्यानंतर सोशल मीडियाची मदत घेऊन आणखी जास्त एरिया कव्हर करायचा, वेबसाईटची मदत घेऊन आणखी जास्त एरिया कव्हर करायचा आणि शेवटी ब्रँडिंग करायचं. एकदम सोपी गोष्ट आहे, फक्त याला कन्सिस्टंट मेहनत लागते, पेशन्स लागतात आणि प्रयत्न वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया वापरून करावे लागतात. तर ह्या पाच स्टेपचा वापर करून तुम्ही तुमच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारे उभं करू शकता, चांगल्या प्रकारे ग्राहक मिळवू शकता. ही फायद्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.